तुम्ही बघू शकतात साईडला सुटलेले आहेत आप्पे. हे बघा, सगळीकडून सुटलेले आहेत. बघा, सहज पलटत आहेत, एकदम परफेक्ट. हे बघा, मी काढून घेते. हे बघा, मस्तपैकी झाई आलेली आहे. बघा, एकदम मस्तपैकी झाई झालेली आहे, आतून पोकळ आहे, एकदम छानपैकी शिजलेले आहेत. सोबत चटणी घ्या आणि खा. नमस्कार, मी Aarti Sawant. आज मी तुम्हाला दाखवणार आहे पौष्टिक अशी आणि खुसखुशीत कुरकुरीत अशी रव्या आप्याची रेसिपी आज मी तुम्हाला दाखवणार आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. मी बारीक रवा घेतलेला आहे, दीड कप घेतलेला आहे. जर जाडा रवा वापरत असाल तर जास्त वेळ भिजत ठेवा. जर तुम्हाला बारीक रवा पाहिजे असेल तर जाडा रवा मिक्सरला बारीक ग्राइंड करा आणि मार्केटमध्ये बारीक रवा सहज मिळतो. अर्धा कप म्हणजे अर्धा पेला दही घेतलेला आहे. हे ताजं दही आहे. मी या मेजरमेंटनुसार मी सर्व प्रमाण आहे या पेलाचं मी मेजरमेंट घेतलेलं आहे. रव्यासाठी, दहीसाठी आणि इतर मी ज्या ज्या रेसिपी दाखवते मी या पेलाच्या नुसारच मी दाखवते. मिरची घेतलेली आहे दोन, तुम्ही कमी जास्त करू शकता. आणि शिमला मिरची मी घेतलेली आहे. गाजर किसलेला आहे. तुम्ही तुम्हाला जे काही भाज्या आवडतात ते तुम्ही घालू शकतात. कांदा, टोमॅटो, तुम्हाला जे काही आवडतं ते तुम्ही घालू शकता. कोथिंबीर घेतलेली आहे. आलं मी अर्धा इंच आलं घेतलेले आहे, त्याचे बारीक तुकडे केलेले आहेत. बारीक रवा घेत आहे दीड कप, दही घेत आहे अर्धा कप. मी दहीच्या ऐवजी एक कप म्हणजे एक पेला ताकही वापरू शकता. पाणी घालते एक पेला आणि अजून एक पेला घालते, म्हणजे टोटल दोन पेला पाणी घातलेलं आहे. आता आपण हे मिक्स करून घेऊया चमच्याने. पाण्याचं मी योग्य प्रमाण सांगितलेलं आहे, एकदम बरोबर आहे. दीड कप रवा, बारीक रवा, अर्धा पेला दही आणि दोन पेला पाणी, हे एकदम करेक्ट आहे. हे बघा, जरी हे पातळ दिसत असेल रवा, म्हणजे पाणी जास्त दिसत असेल, पण जसं जसं वेळ जातो तसं तसा रवा फुलतो आणि घट्ट व्हायला म घट्ट होत राहतो. तर मी हे झाकण ठेवते आणि पंधरा ते वीस मिनटं रवा मुरवत ठेवते. रवा चांगला मुरत आहे तोपर्यंत आपण चटणीची सुरुवात करूया. चटणी बनवून घेऊया आप रव्याच्या आप्पेसाठी. मी ओला नारळाचा हे बघा किस आहे, हा बघा मी घेतलेला आहे. एक छोटा नारळ घेतलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तुम्ही तुम्हाला कितपर्यंत खोबरं हवं आहे चटणीसाठी तसं तुम्ही घ्या. मी दहा मिरच्या घेतलेल्या आहेत, पण या कमी तिखट आहेत. जरी त्या डार्क हिरव्या मिरच्या दिसत असेल तरी पण त्या कमी तिखट आहे, तुम्ही कमी जास्त करू शकतात. आणि कोथिंबीर घेतलेली आहे. मी फुटाण्याची डाळ घेतलेली आहे, छोटा पेला घेतलेला आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये मी ओला नारळाचा चव घालत आहे, ओलं खोबरं घालत आहे, मिरच्या घालत आहेत, कोथिंबीर, कोथिंबीर खूप घालायची चटणीसाठी. डोसाच्या गाडीवर चटणी आपण जी खातो ती मी आज तुम्हाला दाखवत आहे. फुटाण्याची डाळ घालत आहे, चवीनुसार मीठ. मिक्सरचं भांडं मी ठेवलेलं आहे. पहिलं आपल्याला पाणी घालायचं नाही आहे, असंच वाटायचं आहे आणि नंतर मग पाणी घालायचं आहे. आता मी वाटून घेते, बंद करते. हे बघा, आता आपल्याला पाणी घालायचं आहे. गरजेनुसार पाणी घाला. हे बघा, छानपैकी बारीक वाटलेला आहे, तुम्ही बघू शकता. हे बघा, आपली चटणी तयार झालेली आहे. बाउलमध्ये काढून घेते पूर्ण चटणी. चटणीला फोडणी देण्यासाठी मी एका भांड्यामध्ये तेल घालत आहे. तेल चांगलं घालायचं आहे. तीन ते चार टेबलस्पून घेतलेलं आहे. तेल चांगलं गरम होऊ दे. तेल चांगलं गरम झालेलं आहे. गॅसची फ्लेम स्लो केलेली आहे. मी आता राई घालत आहे. राई चांगली तडतडू दे. राई चांगली तडतडत आहे. आता आपल्याला कढीपत्ता घालायचा आहे. गॅसची फ्लेम आता मी बंद केलेले आहे. आता मी मिरची घालीत आहे, घालत आहे, सुकी मिरची. चांगलं ढवळून घेत आहे. आता आपल्याला फोडणी घालायची आहे वरून. हे बघा, बघू शकतात डोसाच्या गाडीवर जशी मिळते तशीच मी बनवलेली आहे चटणी. तर आप्याची आप्यासाठी लागणारी जी चटणी आहे ती तयार झालेली आहे. पंधरा ते वीस मिनटं झालेली आहेत. आता मी झाकण काढत आहे. मी आता परत मिक्स करून घेते. एकदम परफेक्ट झालेला आहे, तुम्ही बघू शकता. छानपैकी रवा चांगला मुरलेला आहे आणि फुललेलाही आहे.
आता आपल्याला भाज्या घालायच्या आहेत. जर तुम्हाला रात्री बनवून ठेवायचं असेल तर तेही तुम्हाला मी सांगते, पण का आपल्याला काहीही सोडा व किंवा इनो घालायचा नाही आहे. जर तुम्ही रात्री करत असाल तर तर नुसतं र रवा आणि दही घालून पाणी घालून मिक्स करून फ्रीजमध्ये ठेवा आणि भाज्या घालू नका. आणि सकाळी उठल्यावर तुम्ही भाज्या घाला आणि नंतर मग इनो किंवा सोडा घाला. जर तुम्ही सोडा घातलात रात्रीच तर तुमचं आप्पे रव्याचे आप्पे फुलणार नाही. आपल्याला सगळं काही घालायचं आहे. गाजर घालत आहे, शिमला मिरची घालत आहे, हिरवी मिरची, आलं आणि कोथिंबीर. चवीनुसार मीठ घाला. भरपूर साऱ्या भाज्या घातल्यामुळे छानपैकी कलर आलेला आहे. आता आपण हे सर्व काही मिक्स करून घेऊया. हे बघा, छानपैकी मिक्स झालेलं आहे. आता आपल्याला खायचा सोडा घालायचा आहे, म्हणजे बेकिंग सोडा. तुमच्याकडे इनो असेल तर एक टीस्पून घाला, म्हणजे छोटा चमचा. हे बघा, आता मी खायचा म्हणजे बेकिंग सोडा घालत आहे, अर्धा चमचा घालत आहे. हे बघा, आणि मिक्स करते. बेकिंग सोडा किंवा इनो घालत असाल शेवटी घालायचा आहे, जेव्हा आपल्याला आप्पे बनवायचे असतात तेव्हाच घालायचं आहे, अगोदर नाही. तुम्ही हे बघा, छानपैकी फुललेला आहे, म्हणजे आपले आप्पे चांगले आतून खुसखुशीत होतील आणि छानपैकी जाई निर्माण होईल. आप्याचं पात्र मी मगाशीच गरम करत ठेवलेलं, कारण का भिड्याचं आहे त्याला वेळ लागतो गरम करायला, म्हणून आता मी स्लो करत आहे. आप्पे पात्रामध्ये तेल घालत असताना मधून घालायचं नाही आहे, कारण का मध्ये घातलात तर लगेच गरम होतो, म्हणून बाहेरून नंतर आतमध्ये घालायचं आहे, त्यामुळे आपले आप्पे करपणार नाही. सगळ्या होलमध्ये मी तेल घालत आहे चांगलं. आता आपल्याला आपलं बॅटर जे तयार केलेलं आहे परत फेटत आहे आणि घालायचं आहे बाहेरून आतमध्ये. गॅसची फ्लेम आपल्याला स्लोच ठेवायची आहे.
सावकाश घाला. आता मी झाकण ठेवते आणि जोपर्यंत आप्पे छानपैकी शिजत नाही तोपर्यंत आपल्याला काढायचा नाही आहे. टोटल दहा मिनटं झालेली आहे एक बाजू शेकायला. आता मी काढून घेते झाकण. तुम्ही बघू शकतात साईडला सुटलेले आहेत आप्पे, हे बघा सगळीकडून सुटलेले आहेत. तर आता आपण थोडं थोडं तेल घालूया, म्हणजे खालची बाजू पण आपल्याला शेकायची आहे. तसाच क्रम करायचा आहे, बाहेरून आतमध्ये तेल घालायचं आहे. आणि भाज्याही छानपैकी शिजलेल्या आहेत एक साईडने आणि परत आपण दुसरी बाजूही शेकणार आहेत. तर भाज्या छानपैकी शिजलेल्या आहेत. आपण पलटून घेऊया. हे बघा सहज पलटत आहेत, एकदम परफेक्ट. एकदम डीप करा. हे बघा व्यवस्थित झालेलं आहे. हे बघा एकदम परफेक्ट होत आहेत. जे प्रमाण सांगितलेलं ते एकदम योग्य आहे. दीड कप रवा, अर्धा कप दही आणि दोन कप पाणी. हे बघा सहज निघत आहे. कुस्करले पण नाही आहेत आप्पे, एकदम परफेक्ट छानपैकी रंग आलेला आहे ब्राउनिश असा. आणि ही बाजू छानपैकी टम्म, हे बघा एकदम सहज निघत आहे. म्हणजे आपले आप्पे एकदम छान छानपैकी झालेले आहेत आणि छानपैकी जाळी नि झालेली आहे. थोडासाच आपण खायचा सोडा घातलेला, बेकिंग सोडा, तरी छानपैकी फुगलेले आहेत. आता शेवट हे बघा, शेवटी आपल्याला ही जा म्हणजे मधली जागा टर्न करायची आहे, अगोदर नाही. आता झाकण न ठेवता खालची बाजू शेकू दे. दहा मिनटं झालेले आहेत, खालची बाजू पण शेकलेली आहे. हे बघा, सहज निघत आहे. आता आपण डिशमध्ये काढून घेऊया. हे बघा, मी काढून घेते. हे बघा, मस्तपैकी झाई आलेली आहे. आप्पे काढून घेते. सगळे आप्पे आपण काढून घेऊया. हे बघा, खालची बाजू पण छानपैकी शेक शेकली गेलेली आहे. डिशमध्ये मी काढत आहे. सगळे आप्पे तयार झालेले आहे. दोन बॅच रेडी झालेली आहे, तिसरी बॅच चालू आहे, म्हणजे शिजत आहे आप्पे. टोटल पंचवीस आप्पे होतात. दीड कप रव्याचे योग्य प्रमाण दिलेलं आहे, सोबत चटणी दिलेली आहे. तुम्हाला मी सांगितलेली डोसाच्या गाडीवर मिळते तशीच मी तुम्हाला दाखवलेली आहे चटणी, तुम्ही नक्की ट्राय करा. आता मी दाखवते. हे बघा, एकदम मस्तपैकी झाई झालेली आहे, आतून पोकळ आहे, एकदम छानपैकी शिजलेले आहेत. सोबत चटणी घ्या आणि खा. तुम्हाला संपूर्ण व्हिडिओ आवडल्यास, झटपट असा कुरकुरीत असा रव्या आप्याची रेसिपी आवडल्यास आणि सोबत चटणीही आहे तीही तुम्हाला एकदम योग्य प्रमाणात सांगितलेली आहे, तर माझ्या अन्नपूर्णा चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. Shri Swami Samarth bless you. Thank you. God bless you. आणि तुमच्या मित्रपरिवारांना हा व्हिडिओ शेअर करा. Thank you.